नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आरोग्यदायी अशा तीन वेगवेगळ्या मिलेटपासून थालीपीठाची भाजणी बनवणार आहोत. मिलेट्स पोषण क्षमतेबरोबरच अँटीऑक्सिडंट म्हणूनही ओळखले जाते. त्यामुळे अगदी लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सर्वांना हे खूप आरोग्याच्या दृष्टीने लाभदायक आहे. हे स्वच्छ निवडून धुवून रात्रभर घरातच सुकवले आहेत. आता हे भाजून घेऊ. मीडियम गॅसवर browntop millet खमंग भाजून घेऊ.
पाव किलो
आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. एक सारखे हलवत राहू म्हणजे खाली लागणार नाही. भाजून झाले आहे, काढून घेऊ. kodo millet हे भाजून घेऊ.
पाव किलो
छान भाजून झाले आहे, काढून घेऊ. आता foxtail millet
पाव किलो
भाजून घेऊ. छान खमंग भाजून झाले आहे, काढून घेऊ. पाव कप धने भाजत आले आहेत. आता यातच जिरे एक टेबल स्पून. भाजणीचा छान सुवास येत आहे. गॅस बंद करूया. हे छान खमंग भाजून झाले आहेत, काढून घेऊ.
हे थंड झाल्यावर बारीक दळून आणूया.
पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.